सो हे गायज, आम्ही निघ आम्ही आलो आहे कुडोपीला मामाच्या गावी आणि आम्ही आता जातो आहे सड्यावर. मामा वगैरे सगळेच. सो आम्ही आता जातो आहे सड्यावर. सो तुम्ही पण चलो.
ही गाडी इकडे खाली.
सो गाईज, आम्ही आलेलो आहे सड्यावरती. गडग्यात जातो आहे आम्ही. तो समोरचा दिसतोय तो गडगा आहे. तिथे आंब्यांची वगैरे झाडं आहेत मामाची. सो तिथे जातो आहे आता आम्ही. बघू शकता लांब लांबपर्यंत वाराच वारा. आणि बाय the way, सड्यावरती फुल रेंज येते आम्हाला. बाकी खालती तर नाही आम्हाला रेंज बिलकुल. फक्त फोन करण्यापुरती येते आणि वरती फुल रेंज येते. व्हॉट्सअप वगैरे चालतं नॉर्मली. सो तर मी आता जातो आहे आतमध्ये. वारो सुटला. दोन मामा, पप्पा आणि माझा भाऊ आला आहे. आम्ही भाऊ आलो आहे आम्ही वरती. जास्त झाडं नाही आहेत, पण काही धरतात झाडं त्यातली, काही काही धरत नाही झाडा. तर असा काहीसा बाग मामाची सड्या गडग्यात वरती सड्यावर दिसतंय.
थांबा, कोवळा असलो तर परत वांदो खायला जुना काय बघा हातात जुन झालेलो असलं तर काढून.
काय आणि आंबे काढतोय. हयू बाबा.
बाबू घे.
ह्यो बघ तांबणी तो तो होय तो होय तो खाली होय होय तो होय. ये म्हणा.
मामाच्या हातात जी काठी बघताय ते आंबे काढण्याची काठी आहे. त्यांनी आंबे वरचे वरचे जे काढ वरचे वरती वरती जे आंबे असतात ते ह्यानीच काढतात. आणि हे आंबे पडलेले आहेत. एक आंबा पिकला आहे पण जो पोखरलेला आहे जरा, इकडे बघू शकता. तर अशा अशा पोखरलेले आंबे असतात त्याच्या आतमध्ये किडी वगैरे असण्याची शक्यता खूप जास्त असते. आणि हे पडलेले आंबे आहेत. पडलेले आंबे लगेच खराब होतात, त्यामुळे वेगळे ठेवलेले आहेत. आणि मामा अजून इथे काढतोय आंबे. हे कलमाचे आंबे आहेत बाय the way. हे बघा, हे पडलेले आंबे, म्हणजे पडलेले म्हणजे काढतानाच पडलेले आहेत, अगोदर पडलेले नाही आहेत. कारण इकडे सड्यावरती माकडं वगैरे असतात, ती खाऊन टाकतात अर्धे आंबे. आणि अर्धे तिकडे मामा तर काढतोय आंबे. वे आम्ही आहोत कुडोपीच्या सड्यावरती, कुडोपी मधलीवाडीच्या सड्यावरती आहोत आम्ही. गडग्यात आहोत आम्ही मामाच्या. तिथे मामा चढलाय, चला दाखवते तुम्हाला. बाय the way, काल कुडोप इथे येताना मला व्लॉग नाही काढता आला, कारण आमची खूप धावपळ झाली. काल आम्ही कामत्यात होतो सकाळी, कामत्यातून मग आम्ही बारा वाजता इकडे आलो, बारा वाजता आम्ही कुडीला गेलो, कुडीवरनं मग इकडे आलो. म्हणजे बसेस खूप चेंज करायला लागतात, त्यामुळे थोडी धावपळ होते. आणि मग खुडीपाटावरनं आम्ही चालत आलो. तर मामाचा घर जरा आतमध्ये आहे, त्यामुळे थोडं प्रॉब्लेम होतो, कारण इथे लिमिटेडच बसेस असतात. नऊची एकची असं काहीतरी टायमिंग असतो, तर असे काहीसे असतात. तर आम्ही काल संध्याकाळी आलो इकडे आणि आता सड्यावर आलो आहे. सड्यावरती जरा रेंज येते फुल, जरा नेट नेटवर नेट येतं, नेट चालतं थोडं इथे सड्यावरती, त्यामुळे आम्ही सड्यावरती आलो आहे. तर थोड्या वेळात आम्ही खालती जाऊ आणि आंबे काढले तुम्हाला सुद्धा दाखवेन. तर इथे आम्ही चार पाच दिवस राहणारच आणि मग घरी. तर मी तुम्हाला भेटवते थोड्या वेळाने. सो सो गाईस, एवढी टोपली भरून मामाने काढल्याने आणि हे पिशवी धरते आहेत आणि मामा अजून काढतोय आंबे. खूपसे आंबे होते तसे.
नाही.
गोणी पण दाखव भरलेली.
दाखवली मी. पडला एक तो बघ,
नाही.
होय, उडाव.
हा.
लागलं होतं काय?
तो बघा तिकडे.
नाही तर मग
जरा आता ऊन कमी झालेलं आहे.
हा बघा, पडणार नाही आता.
कुठे? अच्छा, हा थांब.
हा माझा मामा आहे आणि हा माझा मामा आहे आणि हे माझे पप्पा आहेत आणि तो माझा भाऊ आहे. सो मामा वरती चढला आहे.
पडलं
अरे रे,
चांगला होता.
चांगला आहे काय?
उडावते.
चांगला होता पण भेजायला.
शा गाईस, खालती पडल्यावर मध्ये खराब होतात आंबे, त्यामुळे खालती पडलेले वेगळे ठेवलेत
खांदी खांदी एक लागला ना.
नाही आहेत ना.
आणि जे काढलेले ते वेगळे तिकडे. आणि इकडे
थंय दोन होत आडवे खांदी.
तिकडे फणसाचं झाड सुद्धा आहे आणि काजूची सुद्धा मध्ये मध्ये झाड आहेत. फणसाचं झाड तिकडे आहे, थांबा मी तुम्हाला दाखवते. अजून एक जागा आहे तिकडे पण काजूची झाड आहेत खूप सारी. इकडे फणसाचं झाड आहे, हे बघा खालती फणस लागले वरती वरती. अरे इथे पण काही राहिले आंबे, पण हे कोवळे असतील म्हणून नाही काढले वाटतं. बाकी ही जागा बघू शकता. अरे शिट, मस्त आहे जागा. हे बघा हे आंबे आहेत. काही काहीला असे मा माशी लागलेत मध्ये मध्ये, काय दिसतंय ना त्याला मा- त्याच्यावरती माशी बसून त्या आतमध्ये किडी, आतमध्ये जे असं माशी बसतात आणि त्याच्यामध्ये त्यानंतर मग आतमध्ये किडी होतात. त्यामुळे असे जास्त जे आत बाहेरून डाग असतात त्याच्यामध्ये आतमध्ये किडी असलेले हे किडी असू शकते. सो बघून खाऊ शकता तुम्ही. इथे अर्धे पडलेले आंबे आहेत, पडलेले म्हणजे वरतून काढताना पडलेले आंबे
हे दोन काय, ते दोन काय, सगळं काय.
ठेव म्हणाले तकडे ठेव बाजू का.
पडले का?
हम्म. त्याच्यात.
मी ह्या कलमावर अर्धी चढलेली आहे आणि मामा माझ्या समोर आंबे काढतो. याच्यावरती खूपच आंबे आहे. थांबा तुम्हाला दाखवते.
नाही कोवळे ना.
ह्या कलमावर खूपच आंबे.
तुला
नाही खालती वरती उत- उतरता नाही येणार मग.
हात लावायचो ना बाकी.
अर्धे आम्ही बसलो इकडे. बघू शकता खूप मस्त मस्त आंबे. ते बाबा पडेल मी.
Thank you.
पाठीचं भुगो होईत मला.
Thank you Monali बेटा, गॉड ब्लेस you.
हो हो.
मी सांगतो स्वतः. मी त्यांना पाचशे रुपये.
सडवा पूर्ण आहे.
चलो, पप्पा को पॉकेट मनी दो बेटा. हा बघ, इथे एक आहे.
थांब थांब, काढेल तो.
हाताने टाकतो.
ह्या कलमावर आंबे खायला.
आणि पहिले माहिती ना, झाडावर गेले ना तेव्हा पाणी बिणी व्यवस्थित बसावं एकदम. एकदाच पाणी मारलेलं होता.
तू खालती आहे ना, मला तिकडे बसायचं.
हो नाही नाही बाबा, पडशील तू.
हा, मग तू पण उतर.
परत
मी उतरेन. तू चढला होता त्यावेळी बोलली होती का उतर म्हणून?
हो.
पण एवढं होतं ना तेव्हा असा
अरे रे, पडला काय? पडला तो पण.
बारीक उडाव.
आता काढण्याचा भेटणार नाही, पडतले ते गाडीवर डोक्यावरती.
मग त्या खांदी एक ना रवलंच ते खांदी एक.
हं? पण पडतले काढताना.
निघतोय सड्यावर ना. आंबे वगैरे काढून झालेले आहेत आणि आम्ही आता जातोय घरी खालती. सो चला जाऊया. फायनली आम्ही खालती पोचलोय. तो येतोय तो माझा लहान मामा.
जावा बोलाया पाटात.
सो फायनली गाईज मी घरी आलेली आहे आणि इथे चाय चाय आहे कोरी आणि आंबोळ्या आहेत सोबत. जर आल्या आल्या ते खाते जरा, सकाळी केलेल्या.
पाटात गेलं.
सो आता खाते ते आणि तुमच्याशी नंतर बोलते. चला.
सो गाईज, हे जे बघताय तुम्ही, हे इथे नेटवर्क येतं. इथे सगळे नेटवर्कसाठी बसतात, त्यासाठी बघ कसं करून ठेवलं आहे, कारण ऊन वगैरे लागतं दुपारचं, त्यामुळे आतमध्ये बसायला बघ कसं केलेलं आहे. इथे करेक्ट इथे फोन ठेवला लगेच नेटवर्क येतं आणि कॉल वगैरे लावण्यासाठी इथेच आ- येतात सगळे, कारण घरी बिलकुल नेट नसतं, नेटवर्क नसतं. इथे येऊन सगळे सगळ्यांना कॉल वगैरे लावतात. सो असं काहीच आहे. बाय the way, हा व्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. सो तोपर्यंत बाय बाय.